सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब सबस्क्राईब.
अहो, इथं जीव माझा कुठं झालाय आणि तुम्ही व्हिडिओ काढता.
की मोदक आहेत सकाळ सकाळ कोकणामध्ये.
हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आजचा व्लॉग एकदम खास आहे, कारण हा व्लॉग आहे आमच्या फुल गर्ल्स गँगचा कोकण ट्रिप व्लॉग. 9 जणी एकदम मस्ती, खाणं, बीच आणि राईड्स आणि खूप साऱ्या आठवणी, सगळं काही या व्हिडिओमध्ये आहे. आम्ही चाललो आहोत सुंदर दिवेआगर बीच एक्सप्लोअर करायला. आणि विश्वास ठेवा, या ट्रिपमध्ये जेवढं हसलोय ना तेवढं कधीच नाही हसलो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पुढे खूप मजा आहे. ट्रिपच्या आदल्या दिवशीपासूनच तयारी सुरू, बॅग पॅकिंग चालू होतं आणि एक्साइटमेंट तर नेक्स्ट लेवलला. कपडे, साड्या, मॅचिंग ॲक्सेसरीज, कारण फोटो आणि रील्स तर हवेतच ना. आणि उजाडला तो दिवस ट्रिपचा. तर सकाळचे 6 वाजताच आम्ही प्रवासाला सुरुवात केली आणि माझ्यासोबत चैत्राली आणि तिघी जावा होत्या, त्यांना पिक करत करत आम्ही निघालो. सकाळची थंड हवा आणि ट्रिपचा तो उत्साह, मूड एकदम फ्रेशच झाला होता. आणि काय सांगू तुम्हाला, ट्रिपला जायचं म्हटलं की रात्रभर आम्हाला झोप काही आलीच नाही. खरं वाटणार नाही की आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत व्हॉट्सअपवरती मेसेज करत होतो, कारण की आम्हाला एक्साइटमेंट इतकी झाली होती ट्रिपला जाण्याची की कधी एकदा दिवस उजाडतोय आणि कधी एकदा आम्ही ट्रिपला निघतोय असं आम्हाला झालं होतं. त्याच्यामुळे झोप अजिबात आम्हाला आली नाही. आणि चला आता निघालोच आहोत सगळ्याजणी आणि अजून एक गाडी निघणार आहे, त्यामध्ये अजून तिघी जावा आणि मोठ्या जाऊबाईंची मुलगी, तर असे 9 जणी मिळून आम्ही गर्ल्स ट्रिपला निघालो आहोत.
गणपती बाप्पा मोरया. मोरया. हॅपी जर्नी, सुखरूप जाऊ सुखरूप येऊ. <laughs> परत एकदा गणपती बाप्पा
मोरया.
हॅलो.
सुवर्णा, वैशालीताई, मनीषाताई आणि कोमलताईला तुम्ही ओळखता. तर असे म्हणून आम्ही खूप छान एन्जॉय करणार आहे. तर आता पुढे तुम्ही पाहू शकता काय काय.
बर, आजच्या ट्रिप मध्ये दोन दोन ब्लॉगर आहेत. झालं पण बंद तुझा व्हिडिओ?
कुठे?
अरे हे काय हा बघा, चला नाश्ता करायला.
बघू की.
आणि निघाल्या निघाल्याच आता बघा 8 वाजलेले आहेत. 1 ते 1.5 तासाचा प्रवास झाला आणि म्हटलं की चला आता पहिल्यांदा नाश्ता करून घेऊया आणि मग लगेचच पुढच्या प्रवासाला लागूया. तर ह्या हॉटेलमध्ये थांबलो, पण ह्या हॉटेलमध्ये जास्त काही आम्हाला नाश्त्याला अवेलेबलच नव्हतं. फक्त सँडविच होते आणि डोसा वगैरे होता, तर तो काही कोणाला खायचा नव्हता, म्हणूनच सँडविच खाल्ले आणि पटकन निघालो. आणि आता हा व्हिडिओ दिसतोय तो आम्ही आमच्या तिथं डायरेक्ट रूमवरचा व्हिडिओ आहे जिथं की आम्ही स्टे केला होता आणि तिथं गेल्याच्या नंतर छानपैकी फ्रेश वगैरे झालो आणि लगेचच जेवायला आलो, कारण की खूप लेट झाला होता आम्हाला, ट्रॅफिक वगैरे खूप लागलं.
चला बीचवर जायची तयारी चालली आहे. संध्याकाळचे 5:30 वाजलेत. आम्हाला आज अख्खा दिवस प्रवासामध्येच गेलेला आहे.
आता इथून पुढे तुम्ही जेव्हा व्हिडिओ पाहता तो वेगळाच असणार आहे काही.
काय असणार आहे वेगळा?
तुम्हाला कळेल. व्हिडिओ पहा तुम्ही, फक्त कंटिन्यू पूर्ण पहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब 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 करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट भरपूर करा.
हा
कोणाविषयी काय वाटतंय, कोणती जाऊ कशी वाटते. आणि हो, माझा पण चॅनल आहे विद्यास लाईफस्टाईल म्हणून, त्याच्यावरती पण जा, तुम्हाला असे भरपूर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे.
हा तेच तेच सांग. हा एवढे दिवस मला चॅनलचं नाव सांगितलं नाही बाईनी आणि आता सांगते नाव.
नाही, असा कसा व्हायरल झाला पाहिजे व्हिडिओ, म्हणून मी सांगत नव्हते घरच्या लोकांना, पण तो आपोआप कळला, व्हायरल झाला माझा व्हिडिओ, तुम्ही बघा.
झालं का व्हायरल? चला चला, संध्याकाळचे 5 वाजलेत, आम्ही निघालो आता बीच वरती आहे. ह्या अवतारामध्येच
आहे मध्ये
थोडस आवरले कारण दिवसभर.
वर वर पॉलिश केली आहे, वर वर पॉलिश केली फक्त ओनली.
हा का, कशाची पॉलिश केली
व्हील साबणाची
हिल साबणाची.
देवा, कोण लावत?
संतूर म्हणा की संतूर
नाही अगं, खरंच मागच्या वेळी 2-3 4 दिवस लक्षात आहे ना साबण आहे आता.
आणि आणि हे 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 आमच्या सगळ्यात मोठे जाऊबाई आहेत.
कपडे साबण थोडं धुवून धुवून
ओ सांगते ना, थांब ना, सगळ्यांची ओळख करू.
हा, अशी ओळख करून द्या.
ह्या सगळ्यात मोठे जाऊबाई मनीषाताई.
काय करतोय?
संतूर संतूर कोण झाले तुम्ही? संतूर सासू, संतूर
मी संतूर मामची डॉटर.
अगं बाई, ही संतूर मॉमची डॉटर आणि संतूर सासू पण झाले, संतूर नानी पण झाले, आजी आजी. चला, चपलांपासून खरेदी केली संतूर नानीनी.
नाही गेली ग, जुनीच आहे या, जुनीच आहे.
कोणीतरी कुणाची कुणाची तरी बघितली मी,
नाही, जुनीच आहे, 2 वर्षाची.
वैशालीने केली का मग?
तर आम्ही आलेलो आहोत दिवेआगर बीचवरती आणि कोकणात जायचा ट्रिपचा प्लॅन हा खूप दिवसांपासून चाललेला होता आमचा आणि तो फायनली आज सक्सेस झालेला आहे. आणि आता पुढे व्हिडिओमध्ये बघाच की आम्ही खूप सारा एन्जॉय केलेला आहे आणि व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, पण शेवटपर्यंत बघा, तुम्हालाही आवडेल. आणि असंच व्हिडिओ कंटिन्यू करा, आम्ही काय काय मजा करतोय आणि काय काय करतोय ते पाहण्यासाठी.
काय पाहिजे तुला? बोर बोर घ्यायची? घे, कर ऑनलाईन.
10 रुपये दिले का?
व्हिडिओ घेते का?
अरे सुहानीला पण पाहिजे.
5 रुपयाला ग्लास.
खाऊ ना जाता जाता एवढं कुठं हो, बांध.
घ्यायचंय का अजून कोणाला?
आणि बघा फायनली आता पोहोचलेलो आहोत बीचवरती आणि बरेच सारे स्टॉल होते, पण तिकडं काही आम्ही अजिबात लक्ष दिलेलं नाही आहे, कारण की आता ऑलरेडी सूर्य मावळलेला आहे आणि थोडाच वेळ राहिलेला आहे, कारण की आमचा ट्रॅफिकमध्ये खूप सारा वेळ गेला आणि त्याच्यामुळे आम्हाला खरं तर इथं पोचायला लेट झालेला आहे. त्याच्यामुळं आम्ही आजूबाजूचं काहीच न पाहता डायरेक्ट बीचवरती आलो आहे आणि भरपूर साऱ्या राईड्स आहेत इथं, तर त्यासुद्धा खेळायच्या आहेत आम्हाला. आणि काय काय मजा झाली राईड्स खेळल्यानंतरची, तर तीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि राईड्स खेळतानाचे काही व्हिडिओ घेतलेले नाही आहेत, कारण की व्हिडिओ काढायलाच कोणी अवेलेबल नव्हतं आणि फोनची बॅटरी वगैरेसुद्धा संपत आलेली होती बरीचशी दिवसभरात, तर त्यामुळे काहीच व्हिडिओ काढायला जमलं नाही.
सगळ्यांनी बोटवर व्हिडिओ काढायला चालू केलं.
पण जे काही आहेत तर असा काहीसा थोडासा वेडेपणासुद्धा आम्ही केला. आता इथं येऊन हे नाही करणार तर अजून काय करणार. आता रील्स वगैरे थोड्याफार शूट केल्या, त्याच्यामध्ये काही चांगल्या आल्या, काही बिघडल्या, तर असं काहीसं करण्यामध्ये आमचा बराचसा वेळ गेला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो राईड्स खेळायला आणि पुढे बघाच व्हिडिओमध्ये आता काय काय झालं ते.
थांब आहे. चला जॅकेट बिकेट घालून बसलोय आम्ही सगळ्याजणी आणि हे राईड खेळायला पण इतकी भीती वाटायला लागली आहे. निम्म्या जणी ते गोल आहे काय कुठं दिसा नाही, कुठं गेल्या ते इतकं गोल गोल फिरतंय, बघून भीती वाटायला लागली. आणि ये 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 अगं बाळ माझं ग.
आणि बघा आता ह्याची मम्मी गेली आहे राईड खेळायला आणि हा काही ऐकायला तयार नाही आहे. रडून रडून ह्याने जीव हैराण केला आहे. खूप त्याला हे केलं, सांभाळलं, पण तो काही ऐकायला तयार नाही. आणि सगळेजण तर तयार आहेत, खूप एक्सायटेड आहेत राईड्स खेळण्यासाठी, पण तिथं बघूनच धडधड व्हायला लागली आहे छातीमध्ये. आणि आता पुढचा व्हिडिओ तुम्ही बघा.
राईड खेळून आल्यानंतरची अवस्था.
अहो इथं जीव माझा कुठं झाला आणि तुम्ही व्हिडिओ काढता.
अगं येडी का तू इथं येऊन काय केलं मग? तू एवढ्या लांब आली कशाला?
पण मासे खायला,
मासे काय मासे घरी भेटत नाही का खायला तुला? हिला नेलं नाही म्हणून ही नाचतीये, हिला नेलं नाही म्हणून ही नाचतीये बिचारी, आणि ती जाऊन खेळून आली म्हणून वरडती.
250-300 रुपये घेतले आणि फार हे करून टाकले आम्हाला. मी हुशार आहे, मी बसलेच नाही, मला माहितीये.
तुम्ही लय हुशार आहे.
हो, तुम्ही उद्या सकाळी करायला पाहिजे राईट.
मोबाईल घेऊन राखायला बसले.
काय?
उद्या सकाळी.
चला आता आलो आहोत आम्ही जेवण करायला संध्याकाळचं. चला इथं ग्रिल करताय.
नींबू की सिफारिश की गई।
Oh my God God God.
तुम्ही दोघं बसणार आहे इथं?
कसलं छान आहे ना वाटर.
बघ ना किती छान वाटतंय.
आणि इथं आलेले आहेत सुरमई फ्राय. तर छानपैकी आता सुरमई फ्रायवरती आम्ही ताव मारणार आहोत. अजून पापलेटसुद्धा मागवलेले आहेत आम्ही. आणि आता खूप सारे मासे खाऊन आता फुल एन्जॉय करणार आहोत, कारण की आता बीचवरती जाऊन खेळून आलोत आणि सगळ्यांना भरपूर अशी भूक लागलेली आहे. तसं तर जास्त लागलेली नाही आहे, कारण की दुपारी आमचं भरपूर सारं जेवण झालं होतं. दुपारच्या जेवणामध्ये होतं चिकन आणि आता खात आहोत आम्ही मासे.
कसलं लागतंय.
आणि चला आता जेवण झाल्याच्या नंतर मस्तपैकी येथे झोपाळ्यावरती एन्जॉय केलेला आहे आम्ही.
सीसो.
आणि आता काय काय करतायत ह्या सगळ्याजणी ते तुम्ही बघा. आणि आता इतका सारा एन्जॉय मजा मस्ती केल्याच्या नंतर मी तुम्हाला डायरेक्टली भेटते दुसऱ्या दिवशीच्या सकाळी. तर हा आहे दुसऱ्या दिवशीच्या सकाळचा व्हिडिओ. आणि आम्ही सकाळी सकाळी साड्या वगैरे घालून रेडी झालेलो आहोत. आणि आमचा असा प्लॅन होता की छानपैकी साड्या घालून समुद्रावर जायचं आणि छान छान अशा रील्स शूट करायच्या.
कोणी गं चिकू? चला सकाळी 4:30 वाजल्यापासून उठलोय आम्ही आवरायला, साड्या घालून फक्त रील्स काढण्यासाठी. सगळ्यांचा मेकअपच चाललाय, 7 वाजून गेले तरी.
चल
काय थांबा, काय चाललंय? हाय का किती मेकअप कितीपासून करते माहिती का? ही 5 वाजल्यापासून मेकअप करते वैशाली. झाला का मेकअप?
इकडे या.
काय सांगते?
कशी दिसते मी?
सुंदर
पहाटे उठून डोळे सुजलेत तरी पण मेकअप केला.
छान दिसते. उरका पटापटा, आपल्याला अजून एक कॉस्ट्युम चेंज करायचा आहे.
अजून दोन करायचे.
मग आवर ना.
झालंय माझं सगळं, झालंय सगळं, सगळं झालं.
चला बॅग भरा, बॅग भर.
2-3 जावा राहिल्या कारण त्या नाही का जॉबला आहेत, पोलीस एक जाऊ माझी, त्यांना सुट्ट्या नाहीत, त्या राहिल्या.
बर, दोन दोन शूट चाललेत, दोन दोन व्लॉगिंग चालले.
त्यामुळं एप्रिल मध्ये आम्ही ती पण ट्रिप काढणार आहोत फॅमिलीची.
आणि त्यांना सोबतच घेऊन येणार आहोत.
हो.
आणि मग पुन्हा व्हिडिओ आमचा पूर्ण बघा.
आणि विशेष म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा.
पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी एक वर्ष लागतील.
किती वेळा सांगशील?
सांगितलं पाहिजे पुढचे व्हिडिओ कसे बघणार ते. हे पहा आमच्या दोघींचे व्हिडिओ पहा, संजीवनी सांगळे आणि विद्या लाईफस्टाईल, दोघींची नाव आहे चॅनलची.
आणि मी त्यांच्या फॅमिलीवर आहे.
Okay bye.
हा बोला.
चला, सकाळीच पहाटे 4:30 वाजल्यापासून आम्ही आवरतोय.
आणि मी हॅशटॅग गोदडी लव्हर आहे.
तुम्हाला जर इंस्टावरती ह्यांचं चॅनल पाहायचं असेल तर या असल्या भारी गोधडी शिवतात.
फक्त
एक गोधडी 500 रुपयाला एक गोधडी शिवून देतात मशीनवर.
काय करती?
म्हणून त्या म्हणतात इन्स्टाला फॉलो करा. काय नाव आहे?
नाही, इंस्टा नाही माझा.
इंस्टाग्रामला अजून अकाउंट उघडलं नाही.
म्हणायचं करतानाच ना. काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
चला, साड्यांवरती रील काढायची म्हणून हा सगळा आट्टा पिट्टा जीवाचा, तेवढे काढायसाठी एवढ्या लांब आलोय खर्च करून आम्ही. मग कशासाठी आलोय?
चला ना.
फिरण्यासाठी.
हा चला
आणि बघा बीचवरती आल्या आल्याच इथं छानपैकी साजूक तुपातले उकडीचे मोदक मिळतात. तर आम्ही इथं रात्रीसुद्धा ट्राय केले होते, पण रात्री खूप अंधार होता आणि त्याच्यामुळे व्हिडिओज वगैरे काही काढले होते, पण काही इतके छान आले नाही, पूर्ण सगळा काळोख झालेला होता. आणि पुन्हा एकदा सकाळी सकाळी आम्ही खूप छान होते मोदक रात्री, म्हणून पुन्हा एकदा आम्ही आज सकाळी ट्राय करतो.
हे मोदक आहेत सकाळ सकाळ कोकणामध्ये. साजूक तूप आणि मोदक एकच नंबर आहे.
आणि बघा आता मोदक वगैरे खाऊन आलोत बीचवरती. खरं तर आम्हाला सकाळी 7 वाजता यायचं होतं बीचवरती, पण आवरता आवरता इतका लेट झाला. आणि तिथं रूमच्या खाली जी काही बाग होती, आम्ही जिथं स्टे केला होता, तर तिथल्या बागेतसुद्धा आम्हाला फोटोशूट वगैरे करायचं होतं, रील्स वगैरे शूट करायच्या होत्या, तर त्यामुळे तिथंही बराचसा वेळ गेला. आणि नंतर आता आलोत आता इथं बीचवरती. आता बघूया पुन्हा एकदा येता येतासुद्धा मी एक रील शूट केली, आता ती अपलोड केलेलीच आहे, तुम्ही पाहिलीसुद्धा असेल, शॉल घेऊन. आणि बघा आता इथं सारी अशी मजा मस्ती चाललेली आहे आमची. आणि चला आता बाकी सगळा एन्जॉय करतो.
चला, आता पुन्हा एकदा ड्रेस चेंज करून आम्ही झालेलो आहोत रेडी पुढच्या बीचवर जाण्यासाठी. आता बघूया मुरुडला जाण्याचा प्लॅन आहे, किती वाजता पोहोचतोय माहिती नाहीये. 10:30 वाजले. आणि बघा सगळ्या जावा जावा मॅचिंग मॅचिंगच का करू लागलेत मला ते कळना. सकाळी दोघी जावा जावांनी साड्या मॅचिंग केल्या, आता ह्या दोघींनी वन पीस मॅचिंग केले. फोटो सेशन काय आज संपणार नाही, त्या फोटोच्या नादात माहिती समुद्रात भिजायचं राहिलं आमचं.
आता जाणार आहे ना तिथं भिजायचं.
आता भिजणार आहे पुढच्या बीचवरती, तिथं फोटोज अजिबात नाही काढायचे.
चला आणि आता फायनली बोटमध्ये बसलोत आम्ही 1.5 तासाच्या वेटिंगनंतर, कारण की इथं खूप सारं वेटिंग होतं. बोटमधून आम्ही निघालो आहोत मुरुडच्या बीचवरती. बराचसा वेळ गेला आम्हाला, खरं तर थांबून थांबून कंटाळासुद्धा आला होता, पण बोटमध्ये बसल्यानंतर तो सगळा विसरून गेलो आम्ही, थकलेलो. आणि आता चला पुढच्या बीचवरती चाललो, तर तिथं जाऊनसुद्धा खूप सारा एन्जॉय करायचा आहे. अजून दुपारचं जेवणसुद्धा बाकी आहे. आणि लगेचच मग आम्ही पोहोचलो आहोत इथल्या एका रिसॉर्टमध्ये, जिथं आम्ही थांबलो होतो जेवणासाठी. तर खूप सुंदर असं आहे हे रिसॉर्ट आणि छान गार्डन वगैरे आहे आणि याला लागूनच बीच आहे. तर पटकन आपल्याला बीचवरती वाटेल तेव्हा जाऊ शकतो आणि खूपच सुंदर वाटतं इथं. खरं तर आता बिर्याणी आम्ही इथं बनवायला दिली होती, तर तेच वेटिंग करत होतो आणि आल्याच्यानंतर सगळेजण आता जेवून घेतलं आम्ही पटापट आणि नंतर थोडासा आराम करून वगैरे आता बीचवर जाणार आहोत.
आलोय मुरुडच्या बीच वरती भर उन्हात. वाजलेत किती आता? 4 वाजलेत, 4. जेवण आता केलं, आता निघायचंय लवकरच घरी. आणि आज इथं बीचवरती जास्त काही लोक नाही, छान वाटतंय. तर 6 वाजता खूप भारी वाटलं असतं, पण चला आता थोडंसं इथल्या समुद्राचा आनंद घेतो. आणि आता जास्त काही फोटोज आणि व्हिडिओज काढायचा काही मूड राहिलेला नाहीये खरं तर, खूप दमून गेलोय आणि फोनला सुद्धा चार्जिंग खूप कमी राहिलेली आहे. तर चला आता फटाफट थोडंसं एन्जॉय करून घेते.
अगं हे कर ना कॅन्डल.
चला जाता जाता म्हटलं की 2 दिवसानंतर चैत्रालीचा बड्डे आहे, तर केक कटिंग करूया आणि थोडंसं सेलिब्रेशन होऊन जाईल म्हणून हा सगळा घाट फक्त तिच्या आनंदासाठी आणि तिला स्पेशल फील करवण्यासाठी. आणि चला आता लगेचच आम्ही इथून घरी निघणार आहोत. आणि ह्या काही आमच्या सुंदर अशा आठवणी तुमच्यासोबत शेअर केल्या आणि असा हा आमचा जावा जावांचा ट्रिपचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.